नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. रेल्वे स्थानकाजवळ संशयित हालचाली आणि पोलिसांची तत्पर कारवाई, एका फरार आरोपीला अटक. काय आहे हे संपूर्ण घटना, चला जाणून घेऊया. पाचोरा पोलीस स्टेशनच्या गस्ती पथकाने पुन्हा एकदा जागरूकतेचं उत्तम उदाहरण दाखवलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश भदाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक रेल्वे स्थानक परिसरात गस्त घालत होतं आणि तेव्हाच त्यांच्या लक्षात आलं काही संशयास्पद हालचाली. चार अनोळखी व्यक्ती संशयास्पदरित्या परिसरात फिरताना दिसल्या. पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिघे जण अंधाराचा फायदा घेत पसार झाले. मात्र एकाला पोलिसांनी शिताफीने पकडलं. जेव्हा त्यांच्याकडे विचारणा झाली, तो गोंधळला, असंबद्ध उत्तर देऊ लागला. पोलिसांनी अधिक तपास केला आणि तेव्हा समोर आलं धक्कादायक माहिती. तो जळगाव पिंपराळ परिसरातील रहिवासी आणि त्याच्यावर जळगावच्या रामानंद नगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. गुन्हा क्रमांक 167/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 109 अंतर्गत गुन्हा दाखल आहे. पाचोरा पोलिसांनी तात्काळ रामानंद नगर पोलिसांशी संपर्क साधला आणि आरोपीला त्यांच्या ताब्यात दिलं. ही संपूर्ण कारवाई यशस्वी झाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश भदाने, PSI Sunil Patil आणि त्यांच्यासोबत असलेले समर्पित पथकांचं सतर्कतामुळे हे पथकात होते योगेश पाटील, राहुल शिंपी, दिलीप पाटील, समीर पाटील, भगवान उमाळे, सागर पाटील, भोगराज धनगर, हरीश आहिरे आणि इतर कर्मचारी. सध्या उर्वरित तिघा फरार आरोपींचा शोध सुरू आहे आणि पोलीस त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. पोलिसाच्या सतर्कतेमुळे आणखी एक गुन्हेगार पोलिसाच्या ताब्यात आला. अशाच सत्य थरारक आणि विश्वासार्ह बातम्यासाठी लगेच सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला आणि दाबा बेल आयकॉन. पहा, ऐका आणि रहा अपडेट. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.